आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली. देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला मोक्का न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आज सुदर्शन घुलेची एस I T कोठडी संपली होती, त्यामुळे त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बीड येथील मोक्का न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी कोर्टानं सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सुदर्शन घुले हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. हत्येनंतर आरोपी गुजरातला पळून गेला होता. दरम्यान त्याच्याकडील पैसे संपल्यानंतर तो आपल्या एका साथीदारासह पैसे घेण्यासाठी पुण्यात आला होता. यावेळी पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. तेव्हापासून सुदर्शन घुलेचा विविध तपास यंत्रणांकडून तपास सुरू आहे. सीआयडी आणि एसआयटीसह बीड गुन्हे शाखेनं यापूर्वी सुदर्शन घुलेची चौकशी केली. अलीकडेच डिजिटल एव्हिडन्सच्या आधारे या प्रकरणाचा तपास करण्यासाठी सुदर्शन घुलेला पाच दिवसाची एस I T कोठडी दिली होती. घुलेची एस I T कोठडी आज संपली. यानंतर त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बीड येथील मोक्का न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी आरोपीच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली. त्यानुसार न्यायालयाने सुदर्शन घुले याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.